संक्रांतीचा सण जसा स्त्रीवर्गासाठी नवदाम्पत्यासाठी खास असतो तसा तो लहान मुलांसाठी देखील खास असतो. कारण मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला अनेक घरात लहान मुलांचे बोरन्हान केले जाते. आता बोरन्हान म्हणजे काय, तर बोरन्हान या नावामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. बोराने घातलेली अंघोळ. बोर म्हणजे बोरं आणि न्हाण म्हणजे अंघोळ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवसांमध्ये लहान बाळाला बोरन्हान कधी व कसे घालावे, त्याबरोबर यंदा संक्रांत काळ्या रंगावरती आहे त्यामुळे मुलांना कोणत्या रंगाचे कपडे घालावे आणि बोरन्हान कोणत्या वेळेत करावे अशी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा मकर संक्रांतीचा सण पंधरा जानेवारीला साजरा केला जाणार आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सोळा जानेवारीला किंक्रांत आहे. किंक्रांतीच्या दिवशी लहान मुलांना बोरन्हान घातले जाते. तसे तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत या काळामध्ये तुम्ही लहान मुलांना कधीही बोरन्हान घालू शकता, पण किंक्रांतीच्या दिवशी केलेले जास्त चांगले असते. जर तुम्हाला किंक्रांतीच्या दिवशी काही अडचण असेल तर तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. आता बोरन्हान हे किती वर्षापर्यंत करतात, तर आपल्या घरातील नवीन जन्मलेल्या बाळापासून ते पाच वर्षापर्यंतच्या बाळापर्यंत करतात. तुमचं मूल पाच वर्षाचं होईपर्यंत तुम्ही पाच वर्ष बोरन्हान घालू शकता किंवा बऱ्याच ठिकाणी तीनच वर्ष हे बोरन्हान घातलं जातं. आणि बोरन्हान हे मुलाचं व मुलीचं दोघांचंही करतात. शिशु संस्कार म्हणून बोरन्हान केले जाते. जन्माला आल्यानंतर बाळाच्या पहिल्या संक्रांतीला सर्वसामान्यपणे बोरन्हान केले जाते. लहान मुलांना बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात उपलब्ध असलेली फळं जशी बोरं, ऊसाचे तुकडे, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, कच्चा हरभरा, तिळगुळ, रंगीबेरंगी गोळ्या, चॉकलेट्स, खारी बिस्किट अशा सर्व गोष्टी लहान मुलांच्या डोक्यावरून टाकल्या जातात. म्हणजे या सर्वांनी त्यांना अंघोळ घातली जाते. मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हान घातलं जातं. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हान घालण्याची परंपरा आहे असे म्हटले जाते. भारतीय संस्कृतीमध्ये सणवारांसोबत बदलत्या ऋतुचक्राचे आपल्या आरोग्यावर चुकीचे परिणाम होऊ नयेत म्हणून ही काळजी घेतली जाते. बोरन्हानामागे सुद्धा हाच विचार आहे. म्हणजे संक्रांतीनंतर वातावरणामध्ये हळूहळू बदल होत जातो आणि या वातावरणासाठी त्यांचं शरीर सुदृढ बनत असतं, त्यामागचं हे शास्त्रीय कारण आहे. बोरन्हान हे शक्यतो दुपारनंतर घालतात, म्हणजे चार, पाच, सहा, सात सायंकाळच्या दरम्यान हे बोरन्हान घातलं जातं. तसा तर बोरन्हान घालण्यासाठी कोणताही विशेष दिवस किंवा कोणत्याही मुहूर्ताची गरज नसते. बोरन्हान हे सुद्धा महिलांच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाप्रमाणेच संक्रांत ते रथसप्तमी या काळात केव्हाही केले जाऊ शकते. ज्या दिवशी आपल्या बाळाला बोरन्हान घालायचं आहे त्या दिवशी सायंकाळी आपला परिसर स्वच्छ करावा, दारात छानशी रांगोळी काढावी, आजूबाजूच्या सर्व छोट्या मुलांना बोलवावं, त्याचबरोबर काही स्त्रियांनाही तुम्ही बोलवू शकता पाच सात औक्षण करण्यासाठी घरामध्ये एखादी चटई वगैरे टाकून त्यावरती एखादा पाट ठेवायचा आणि त्यावरती उत्सव मूर्तीला बसवायचं. म्हणजे ज्या बाळाला आपण बोरन्हान घालायचं आहे त्या बाळाला त्या पाटावरती बसवायचं, पण त्यापूर्वी बाळाला तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. मुलाला काळ्या रंगाचे झबले किंवा सदरा घातला जातो, तर मुलींना काळ्या रंगाचे खणाचे परकर पोलके किंवा फ्रॉक घातला जातो. त्याप्रमाणे बाळाला काळ्या कपड्यांवर उठून दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले जातात. मुलांना बासरी, मुकुट, हार तर मुलींना माळ, पैंजण, वाकी, बांगड्या इत्यादी हलव्याचे दागिने केले जातात. या शृंगारामुळे बालमूर्ती अधिकच खुलून दिसते. बाळाला आपल्याला पाटावर किंवा चौरंगावरती बसवायचं आहे, पण तुमचं बाळ अधिकच लहान असेल म्हणजे चार पाच सहा महिन्याचं असेल, व्यवस्थित बसता येत नसेल तर त्याला घरातील कुणीही व्यक्ती मांडीवर घेऊन बसू शकतो. शक्यतो बाळ जर नुकतंच जन्माला आलेलं असेल किंवा बाळाला दोन तीन चार महिने झालेले असतील तर अगदी एवढ्या लहान बाळाला पण बोरन्हान घालायची काहीही गरज नाही. पुढील संक्रांतीला तुम्ही बोरन्हान घालू शकता. अगदी पाच वर्षाचं होईपर्यंत आपण बोरन्हान घालू शकतो. उत्सव मूर्ती बोरन्हानासाठी तयार झाल्यावरती त्या मुलाला पाटावरती बसवायचं आहे. बाकीच्या लहान मुलांना भोवतानी गोल करून बसवायचं आहे, जेणेकरून वरून जे काही आपण साहित्य टाकू ते सहज त्यांना वेचता येईल. त्याचबरोबर आपण ज्या काही स्त्रिया बोलवल्या असतील त्यांना बाळाला औक्षण करायला सांगायचं आहे आणि बोरन्हानाची पण आपण आधीच तयारी करून ठेवायची आहे. जसे की चुरमुरे, गाजराचे तुकडे, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, तिळगुळ, रंगीबेरंगी गोळ्या, बिस्किटे, कच्चा हरभरा, चॉकलेट्स अशा गोष्टींचाही समावेश केला जातो. म्हणजे या साहित्याने बाळाला अंघोळच घातली जाते. अशा प्रकारे सर्व बोरन्हानाची तयारी झाल्यानंतर उत्सवमूर्तीच्या डोक्यावरती एखादी टोपी किंवा रुमाल तुम्ही ठेवून त्याला बोरन्हान घालायचं आहे. आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी म्हणजे आई, आजी, काकू या व्यक्तींनी त्या बाळाच्या डोक्यावरती हे सर्व साहित्य एखाद्या पेलाने किंवा काही ठिकाणी मापटं चिपटं ह्याने सुद्धा ते सर्व साहित्य टाकतात, याने अंघोळ घालतात. तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. ही माहिती झाली बोरन्हानविषयी. पण आपल्या सर्वांना माहिती आहे की यंदा संक्रांत काळ्या रंगावरती आलेली आहे, त्यामुळे बरेच जण विचारतील की यावर्षी आपण बाळाला बोरन्हान घालताना काळ्या रंगाचे कपडे घालू शकतो का? तर आपल्या रूढी परंपरेनुसार सांगायचं झालं तरी आपण संक्रांतीच्या दिवशीच हे सर्व गोष्टी पाळतो. म्हणजे संक्रांतीच्या दिवशीच आपल्याला काळं काहीही वापरायचं नाही, कारण यावर्षी संक्रांती देवीने काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे. त्यामुळे आपण यंदा काळ्या रंगाचं वस्त्र किंवा काळ्या रंगाची साडी आपण संक्रांती दिवशी घालायची नाही, पण इतर दिवशी घालू नये असा कुठेही उल्लेख केलेला नाही. त्यामुळे आपण संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंवा रथसप्तमीपर्यंत तुम्हाला काळं वस्त्र घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, फक्त संक्रांतीच्या दिवशी घालू नका. आणि जरी तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही दुसऱ्या रंगाचे गडद रंगाचे कपडे पण वापरू शकता. लाल, हिरवा, गुलाबी असे गडद रंग वापरून सुद्धा आपल्याला हे सण साजरे करता येतात. अशा प्रकारे बाळाला बोरन्हान घातल्यानंतर आलेल्या स्त्रियांना सुद्धा आपण हळदी कुंकू लावून त्यांचाही सन्मान करायचा आहे. त्यांना हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन नमस्कार करायचा आहे, त्यांना वाण द्यायचा आहे. बाळाला ज्या पदार्थांनी अंघोळ घातली जाते तर आलेल्या सर्व लहान मुलांना ती सर्व पदार्थ वेचायला सांगायचे आहेत, ती घरी घेऊन जायला सांगायची आहेत किंवा त्यांना ती खायला सांगायची आहेत. कारण बोरन्हानाच्या माध्यमातून ती सर्व फळं लहान मुलांच्या पोटात जावीत हा त्यामागचा हेतू असतो. कारण या ऋतूत येणारी फळं खाण्याची सवय बाळांना लावण्याचा हा अनोखा प्रयत्न आहे. बाळावर सगळ्यांच्या प्रेमाचा वर्षाव होऊ दे, बाळ सुबत्तेत न्हावू दे असा यामागचा उद्देश असतो. आणि बोरन्हान करण्यामागे एक छोटीशी कथा पण आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी बोरन्हान कृष्णावर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून लहान मुलांचे बोरन्हान केले जाते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोरन्हानाविषयी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.